म्हटलं असतं माझ्यापुरते मी छान आहे, माझ्या आनंदात आहे, कोणी माझ्याकडे यायला नको, मी कोणाकडे जायला नको, बस माझ्यापुरता उद्धार मी बघीन. पण स्वामीजींनी सांगितलं नाही. स्वामीजींनी तसं केलं नाही शेवटपर्यंत. समर्थांनी तसं केलं असतं दासबोध मिळाला असता आपल्याला, मनाचे श्लोक मिळाले असते का? ज्ञानेश्वर महाराजांनी तसं केलं असतं तर ज्ञानेश्वरी मिळाली असते का? संतांचं वाङ्मय जे झालं ते त्यांनी आपल्यासाठी आपले अनुभव लिहून ठेवले आणि समाजाने ते संस्कार घ्यावेत असा प्रयत्न केला, आपली शक्ती त्याच्या पाठीमागे उभी केली, म्हणून आज समाज थोडा तरी टिकून आहे. त्यामुळे तो जर टिकून राहावा आणि त्याच्यात परिवर्तन व्हायचं असेल तर नुसतं व्यासपीठावरनं व्याख्यानं देऊन काही होणार नाही. ते व्याख्यानं ऐकतो आपण सगळ्यांची, स्वतः तसं जीवन नसतं आणि नुसतं व्याख्यानं देऊन होत नाही. स्वतःचं जीवन तसं घडवलं पाहिजे, इतरांना ते विचाराची प्रेरणा दिली पाहिजे आणि एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. संत ज्या मार्गाने दिले त्या मार्गाने जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि प्रयत्न म्हणजे आपलं करतोय असं नाही, जिद्दीने केला पाहिजे, आपलं सर्वस्व लावून केला पाहिजे, खऱ्या तन मन धनाने केला पाहिजे. म्हणजे आपलाही त्याच्यामध्ये फायदा नाही, कल्याण आहे. आणि परमार्थाची व्याख्याच ती आहे मुळे की ज्याच्यामध्ये दुसऱ्याचं आपलं कल्याण साधतं तो परमार्थ आहे, आणि ज्याच्यामध्ये आपलाच फायदा साधतो त्याला स्वार्थ म्हणतात. त्यामुळे सगळ्या मनुष्य आता स्वार्थी. रोज बातम्या ऐकल्या, आता आज इकडे पैसे खाल्ले, तिकडे पैसे खाल्ले, तिकडे पैसे खाल्ले, काय खाल्ले, काय नोटा बांधायच्या काय अंगावर पोचवताना, पण काय करतात माणसं असं जर विचारलं तर किती लोभ असावा. देशाचं नुकसान, समाजाचं नुकसान, स्वतःचं नुकसान. पण लक्षातच कसं येत नाहीये दुर्बुद्धी जी आहे ती. दुर्बुद्धी आणायला पुष्कळ मंडळी आहेत, खाली आणणारी मंडळी पुष्कळ आहेत, वर नेणारी मंडळी फार थोडी आहेत. त्यामुळे जिथं आपल्याला चांगलं मिळेल ते शोधलं पाहिजे, तिथं चिकटून राहिलं पाहिजे. स्वतःत परिवर्तन, स्वतः उंच उंच पातळीवर जायचं. सातव्या मजल्यावर राहून उंच पातळी नव्हे, ते पुष्कळ आहेत हल्ली, सातव्या मजल्यावर राहतात, नवव्या मजल्यावर राहतात, तसं नाही. विचारांची पातळी उंच गेली पाहिजे. स्वार्थाकडून परार्थाकडे आणि परमार्थाकडे गेलं पाहिजे. तर त्याच्या पाठीशी भगवंत उभा असतो, सगळे संत त्याच्या पाठीशी असतात. आणि खरा आधार आहे तो त्यांचा आहे, भगवंताचा आधार आहे, संतांचा आधार आहे. आपल्या नातेवाईकांचा आधार म्हणतो. रस्त्यात पडलं तर काय नातेवाईक येतात का उठवायला? भगवंत येतो. मी आता तिथे एकटी राहते, मला कधी अशी काळजी वाटत नाही की माझं कोण करेल. बघेल ना परमेश्वर, येईल कोणीतरी त्यावेळेला बघेल.
आपण जर परमेश्वराचं काम करतो आहोत, त्यांनी दिलेला जो मार्ग आहे त्या मार्गाने चालतो आहोत, त्याला जर घट्ट धरलेलं आहे तर तान्या मुलाला काळजी असते, काही काळजी घेते त्याची. तसं आपण जर आपल्या कर्माशी प्रामाणिक असू, आपली जर पक्की निष्ठा असेल तर भगवंत आपल्याला आधार आहे. जितकं जितकं तुम्ही त्याच्यासाठी म्हणून कराल, त्याच्यासाठी नसतं ते आपल्याला काय आहे, तुम्ही केलं आणि न केलं तरी त्याला काय मिळवायचं, संतांना तरी काय मिळवायचंय तुमच्याकडनं? ते जे सांगतात आपल्याला ते आपण चांगलं व्हावं, आपली उन्नती व्हावी, आपला उद्धार व्हावा म्हणून. त्यांना काय आहे, त्यांचा उद्धार झालेला आहे. ते तळमळून तळमळून सांगतात, ते बुडते हे जन न देखवे डोळा. आई जसं मुलाला, अरे बाब्या कर अभ्यास. आईचा निदान थोडा स्वार्थ असतो, पुढे मोठा होईल, मग आम्हाला बघेल, आम्हाला सांभाळेल. संतांना तर तेही काही नसतं. ते म्हणतात सांगतो आम्ही, बघा जेवढं करता येईल तेवढं बघा, नाही केलं तर एक दिवस त्यांचं काम संपले की ते निघून जातात. परमेश्वर त्यांना पाठवतो, त्याचं काम झालं की बोलवून घेतो. त्या दरम्यान आपल्याला त्यांच्याकडून काय घेता येईल आणि आपलं जीवन कसं सार्थकी लागेल हे आपण बघितलं पाहिजे. त्या तऱ्हेनं आपण प्रयत्न करा. आता थोडंसं बरं वाटायला लागल्यानंतर पुन्हा मी मागच्या रविवारी आले, आजही आले, पुढच्या रविवारचं मला माहीत नाही, बरी असेल येईन, नाही आले तर जे केलेलं आहे ते लावायचं. अशा तऱ्हेनं आपल्याला करत राहायला पाहिजे. नाही तर नुसतं इथं ऐकून गेलं की ह्या कानाने ऐकलं आणि त्या कानाने सोडलं असं नाही. अंतःकरणात साठवले पाहिजे शब्द. संतांचे शब्द आहेत, भगवंतांचे शब्द आहेत, त्याच्यावर चिंतन मनन केलं पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये ते आचरणात आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हरिओम.